डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती अभियान योजनेअंतर्गत शेतकरी गटांचे ग्रामस्तरीय प्रशिक्षण मौजे जांबले, तालुका पेठ येथे घेण्यात आलंय. याप्रसंगी मान्य श्री अविनाश खैरनार, तालुका कृषी अधिकारी पेठ यांनी सेंद्रिय शेती प्रमाणीकरण यावर्षी कुठल्या बाबी राबवायच्या त्याबाबत सखोल मार्गदर्शन केलंय. तसेच जीवामृताचा वापर कसा करावा याबाबतचं प्रात्यक्षिक शेतकऱ्यांच्या शेतात जाऊन अविनाश खैरनार, तालुका कृषी अधिकारी यांनी करून दाखवलंय. कृषी पर्यवेक्षक श्री संजय साबळे यांनी कृषी विभागाच्या विविध योजनांची माहिती दिली आहे आणि SRT भात लागवड तंत्रज्ञानाविषयी मार्गदर्शन केलंय. कृषी सहाय्यक सुभाष भोये यांनी बीज प्रक्रियाविषयी मार्गदर्शन करून बीज प्रक्रिया प्रात्यक्षिक करून दाखवलंय. BTM Mahendra Sonawane यांनी योजनेविषयी सखोल मार्गदर्शन केले. तसेच पेठ सेंद्रिय शेतकरी उत्पादक कंपनीचे तज्ज्ञ प्रशिक्षक श्री मयूर भोये यांनी बीडी कंपोस्ट डेपो तयार करण्याचे प्रात्यक्षिक शेतकऱ्यांना करून दाखवले. या प्रसंगी मौजे जांभले येथील सेंद्रिय शेती गटातील अध्यक्ष, सचिव, शेतकरी सदस्य उपस्थित होते. 24 महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी प्रतिनिधी धर्मराज चौधरी, पेठ.